गोकुळ झाले दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, गोकुळ झाले दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. टिंबटिंबरावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाची वेळ. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकाच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकाच्या मेळी. टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा रंग आहे लाल. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा रंग आहे लाल. टिंबटिंबरावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. हळदी कुंकवाला जमला सुवासिनीचा मेळ, हळदी कुंकवाला जमला सुवासिनीचा मेळ. टिंबटिंबरावांचं नाव घेण्याची हीच तरी खरी वेळ. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार. टिंबटिंबरावांचं नाव घेताना आनंद होतो फार. गळ्यात मंगळसूत्र ही पवित्रीची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही पवित्रतेची खूण. टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंबची सून. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. टिंबटिंबरावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळी मणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी. टिंबटिंबराव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. तुमच्या आग्रहाकरता नाव घेते आशीर्वाद द्यावा, तुमच्या आग्रहाकरता नाव घेते आशीर्वाद द्यावा. टिंबटिंबरावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा. टिंबटिंबरावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा.
मैत्रिणींनो, तुम्हाला उखाणे आवडले आणि असेच उखाणे पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण माझ्या नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन दिसायला हवी. Thank you, thanks for watching.